माझे सगळे ब्लाउजेस फक्त हिम्मतराव लेडीज टेलर मधलेच असणार आहे आणि ते गोपाळच माझ्यासाठी शिवणार आहे.
शिवणार आहे.
हा बघ, एवढं मी सगळं केलेलं आहे.
Yes yes yes.
त्या सोशल मीडिया म्हणजे मला एवढं कळत नाही त्या सगळ्यातलं, पण मग मला ऑलवेज त्याचा एक फीडबॅक हवा असतो कायम की काय चाललंय म्हणून.
बरोबर.
किरण गायकवाड स्वतः इतका मच्युअर्ड ॲक्टर झालाय आणि तो खूप प्रचंड मेहनती मुलगा आहे.
बरोबर. फक्त चित्रपटाचेच भाग येत नाहीत, तर मालिकांचे सुद्धा भाग येऊ शकतात आणि मालिकांचे भाग सुद्धा तेवढ्या चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांना आवडू सुद्धा शकतात. अशी ख्याती एका निर्मातीने आपल्याला दिलेली आहे. एक अशी निर्माती ती फक्त एका भागापर्यंत मर्यादित नाही राहिले, तर त्यांनी तिच्या मालिकेचे 3 अध्याय आमच्यासाठी घेऊन आले नाही. आज तिसरा अध्याय आपल्या भेटीला येणार आहे 2 तारखेपासून, 2 जूनपासून. आणि तशीच एक गोड अभिनेत्री, गोड निर्माती माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत श्वेताताई आहे. श्वेताताई, नवीन उपक्रम घेऊन येतो तो आमच्यासाठी लेडीज टेलर म्हणून, तर ब्लाऊज सुद्धा तिकडचंच आहे की काय कसं आहे?
<laughs> हो, पण मी आत्ता असंच म्हणणार आहे की हो, तो हिम्मतराव लेडीज टेलर मधलाच ब्लाऊज आहे.
येस आहे. याच्यानंतरचे सुद्धा तिकडचेच ब्लाऊज असणार आहेत असं बोलायला काय हरकत नाही.
हो, मलाही असंच म्हणायचं आहे की आता इथून पुढचे माझे सगळे ब्लाउजेस फक्त हिम्मतराव लेडीज टेलर मधलेच असणार आहे आणि ते गोपाळच माझ्यासाठी शिवणार आहे.
हा, शिवणार आहे.
हा बघ, एवढं मी सगळं केलेलं आहे त्या मागे.
Yes yes yes. सगळ्यात महत्वाचा जे आहे ते आहे. सगळ्यात महत्वाचा देवमाणूस घेऊन येते. जशी मी सुरुवात बोललो ना की ते फक्त चित्रपटांचेच सीझन नाही आहेत किंवा वेबसिरीजचेच फक्त सीझन नाही आहेत, तर तू प्रूव्ह करून दाखवलेस की मालिकेचे सुद्धा सीझन येऊ शकतात आणि त्यावर खरंच प्रेक्षक प्रेम सुद्धा करतात. किती ब्लेस्ड वाटतं की आपल्यासोबत अशी टीम आहे ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू त्यांच्या पाठीशी उभी आहेस आणि एक नवीन अध्याय आमच्यासाठी घेऊन आली.
नाही, खूप कमाल वाटतं. म्हणजे झी मराठीचे प्रथमतः आभार मानते की दरवेळेला त्यांनी म्हणजे सीझन 1ही असं वाटत होतं की अरे हा कसं ही काही स्टोरी आहे का डेली सोपची, म्हणजे ते पण तेव्हापासून त्यांनी विश्वास ठेवला.
बरोबर
सीझन 1 झाला, मग एवढं केल्यानंतर सीझन 2 पेलवेल का, होणार काय होणार माहिती नाही, ते झालं आणि आता सीझन 3 पण करण्याची संधी त्यांनी आम्हाला दिली.
बरोबर.
त्यामुळे ऑफकोर्स म्हणजे तेवढीच जबाबदारीही वाटते, तेवढीच मजाही येते आणि टीम तर आहेच.
हां हां हां.
म्हणजे as you said, I feel blessed की असं वाटतं की क्या बात आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त आणखीन काय मागायला पाहिजे असं.
नक्कीच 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 नक्कीच. नाही, कारण का ना सुरुवातीला जेव्हा प्रोमो आलेला ना, तेव्हा प्रोमोला ना फक्त तो परत येतो एवढंच आलेला. पण आमच्या खूप आम्ही मीडियामधल्यांनी खूप तर्कवितर्क लावले की अरे हे नसेल ते असेल, हे नसेल ते असेल. पण जेव्हा ती म्युझिक आले ना तारे रार, आणि I was everyone अरे भाई साहब हे परत येत आहे. किती एक्साइटमेंट वाटते निर्माते म्हणून सुद्धा आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा की अरे यार फायनली येत आहे.
खूप खूप म्हणजे पहिला ज्या वेळेला प्रोमो आपला ब्रेक झाला त्याच्यानंतर मी सतत आमच्या PR टीमला कॉल करत होते की काय झालं, किती लाईक्स वाढले, म्हणजे कारण मी सोशल मीडिया म्हणजे मला एवढं कळत नाही त्या सगळ्यातलं, पण मग मला ऑलवेज त्याचा एक फीडबॅक हवा असतो कायम की काय चाललंय म्हणून.
बरोबर. हां हां. बरोबर बरोबर.
तर मी सतत आपलं तिला फोन, तर ती मला म्हणे मॅम तुम्ही प्लीज रिलॅक्स राहा, खूप छान रिस्पॉन्स आहे ऑडियन्सचा.
हां.
कारण मला टेन्शन आलं होतं की सीझन 3 म्हणल्यानंतर कधीतरी बॅकफायर होईल का चुकून, लोकं कसं रिसीव्ह करणार आहेत माहिती नाही, तर त्याच्यामुळे मला खूप त्याचं टेन्शन होतं.
बरोबर बरोबर.
पण जेव्हा इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, मग मला थोडीशी रात्री झोप लागायला लागली की ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, ॲटलिस्ट लोकं रेडी आहेत, म्हणजे प्रेक्षक रेडी आहेत हे कन्झ्युम करण्यासाठी.
हां. बरोबर बरोबर.
मग मला असं वाटलं की बहुतेक we are at right place.
नक्कीच नक्कीच. एक निर्माती म्हणून तुझं कौतुक आहेच आहे, पण ना मला एक या सगळ्या सीझनमध्ये ना लेखकाची सुद्धा तेवढीच पकड खूप चांगली वाटते, कारण का पहिला भाग, त्या पहिल्या भागामध्ये असणारा त्याचा तो डॉक्टरचा पेहराव, दुसरा भाग आणि तिसऱ्या भागामध्ये तो आता टेलर म्हणून येणार आहे, काहीतरी वेगळं असणार आहे एवढं तर नक्की आहे.
हो हो.
काय सांगशील, कशी ही सगळी गट्टी जमून येते?
मी खरं सांगू का, ह्याच्यामध्ये ना खूप लोकांचा सहभाग आहे. म्हणजे स्वप्नील गांगुर्डे ज्याने स्क्रीन प्ले लिहिलेत, विशाल कदम ज्याने डायलॉग्स केलेत, राजू सावंत सर जे हा शो डिरेक्ट करतायत, Kiran Gaikwad who is playing Gopal now.
बरोबर. हा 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 हा.
तर ही सगळी टीम जी आहे ना, म्हणजे तर ही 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 एक मोठ आहे आणि ही ह्याच्यातला कुठलाही एक पार्ट जर का गेला ना तर ती बोट बहुतेक पाण्यात जाऊ नाही शकणार आणि ती बुडेल.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता ह्या वेळेला मात्र आमच्याकडे आणखीन एक ॲडेड फेदर आहेत, माधव अभ्यंकर सर.
बरोबर बरोबर. हो.
त्यामुळे तसं बघायला गेलं तर अण्णा नाईक आणि देव माणूस असे एकत्र येत आहेत की काय असं ते झालं.
बरोबर. हा हा.
पण आता आमच्याकडे ते वेगळ्या रूपात तुम्हाला बघायला मिळणार आहेत, कारण आता हिम्मतराव येत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर मजा आहे ऑफकोर्स. आणि
नक्कीच, कारण का ना प्रोमोमध्ये त्यांचा ऑरा सुद्धा ना थोडाफार प्रमाणामध्ये अण्णा नाईक सारखा वाटतो, कारण का ते पाण्यावर बसले, तिकडून ते त्याला ऑर्डर देतात आहेत, तसा ऑरा आहे.
करेक्ट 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 करेक्ट.
आणि किरण गायकवाड तर आहे जो चेहऱ्यावर आम्हाला एकदम स्क्रीनवर साधा सिंपल दिसतो, पण नंतर कटरू त्याचा जो दुसरा चेहरा येतो ना, कुठून येतं एवढं सगळं क्रिएटिव्हिटी?
हो.
कारण का असतं ना की अरे यार माझ्या मम्मीचं झालं असं की अरे काय दरवेळेला हेच नुसते बायकांचं हे करायचं ते करायचं, मग हे कौतुक आहे म्हटलं, असं पुरा काय हरकत नाही.
हो हो, नक्कीच. आणि मला असं वाटतं की कॅरेक्टर्स उभं करणं आणि कॅरेक्टर्स घडवणं हे आता किरण गायकवाड स्वतः इतका मच्युअर्ड ॲक्टर झालाय आणि तो खूप प्रचंड मेहनती मुलगा आहे, खूपच.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
सीझन 2च्या वेळेला मी राजस्थानला गेलो तर तो माझ्याबरोबर कॉस्ट्युम आणि आम्ही सगळे गेलो होतो की लोकल कपडे घ्यायचे तिकडनं घ्यायचे.
बरं.
मला म्हणाला, मॅडम मी पण येतो तुमच्याबरोबर. तर माझ्याबरोबर आला.
अच्छा.
मग त्याने तिथेच ट्राय केले कपडे. त्याने जे ट्राय केले कपडे ते त्यानं परत काढलेच नाही. ते तेच कपडे घालून फिरत होता 3 दिवस आमच्याबरोबर.
हम्म, हम्म, हम्म. हा.
तर कुठेही मार्केटमध्ये गेलो, जेवायला गेलो, तो त्याच कपड्यांमध्ये होता. तुम्ही तुमची तुमची कामं करा, मी तुमच्याबरोबर थांबतो. आत्ता पण आम्ही पहिला एपिसोड करायला वाराणसीला गेलो.
बरोबर.
मला म्हणाला, मॅडम ज्या दिवशी तुम्ही जाणार आहात त्या दिवसापासून मला घेऊन जा, माझं माझं मी करतो जे काय करायचं ते.
क्या बात है. हा हा हा.
त्याने अख्खी एक वही, माझ्याकडे अजूनही तो मेसेज स्टोर आहे, तो मेसेज मी वाचत होते की मी ही ही तयारी केली आहे आणि तो संपतच नव्हता तो मेसेज, तो संपतच नव्हता, तो संपतच नव्हता, तो संपतच होता.
अच्छा. हम्म.
आणि सगळ्यात शेवटी त्या मेसेजमध्ये असं होतं की आणखीन काही तुम्हाला वाटतंय का?
ऑलरेडी एवढं सगळं दिलंयस तू आणि खाली परत लिहितोस आणि काय वाटतंय ते.
आणि ऑलरेडी आणि आणखीन ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय का? तर माझे काय अग्निपरीक्षा <laughs> सत्व परीक्षा चालू असल्यासारखं वाटलं.
हा हा.
आता ह्याच्यामध्ये आणखीन काय मी ह्याला सांगायचंय?
हम्म, हम्म, हम्म.
तर एवढा अभ्यास त्याने स्वतःच्या रोलबद्दल केला. राजू सावंतसारखे डिरेक्टर त्याला मिळालेत आणि आता तर माधव अभ्यंकर सारखे आणखीन एक सिनियर आर्टिस्ट हे त्याच्याबरोबर असणार आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे त्याच्यासाठी पण एक आणि ती जबाबदारी, ते टेन्शन हे त्यालाही होतं. त्यामुळे सगळेच जण आता एकदम कट्टर काम केलंय सगळ्यांनी, त्या जबाबदारीने काम केलं आणि कुणीही ना लूज नाहीये की अरे आता ठीक आहे ना थर्ड सीझन, असं नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर.
सगळे तितक्याच टेन्शनमध्ये आहेत आणि सगळे तेवढ्याच टेन्शनमध्ये येऊन खूप सिन्सिअरली आणि सिरियसली काम करतायत.
आम्ही ना याआधी ताई किरणसोबत सुद्धा गप्पा मारल्या, तर त्यांनी ना त्याचं टेलर का त्याचं लेडीज जे टेलर जे दुकान आहे ते कसं आहे ते आम्हाला सांगितलंच आहे. तळ घरामध्ये काय काय घडणार, काय काय नाही घडत, तो बोललं की त्याचं हेच होतं की पहिले 2 एपिसोड आम्ही बघितले आणि खरंच खूप उत्तम झालेत. जेव्हा 2 जूनला ते प्रदर्शित होतील तेव्हा त्याच्यावर प्रेक्षक प्रेम करतीलच. एक प्रेक्षक म्हणून मला तुला विचारायला आवडेल, किती भारी वाटतं की यार मी निर्माती एका नंतरची आहे पण मी प्रेक्षक आधी आहे आणि तिसरा सीझन येतोय.
नाही नाही, मला प्रेक्षक म्हणून भारीच वाटतं. म्हणजे मला जेव्हा एपिसोड येतो तो टेलिकास्टच्या आधी मी बघते तर मला खूप मजा येते. आणि मला ना माझी आई, माझे सगळे घरातले ना मला देव माणूस सुरू झालं स्पेशली की ते मला विचारतात मग उद्या काय होणार आहे, पण त्यांना माहिती असतं ना की मी बघितलेलं असणार एपिसोड, त्यामुळे त्यांनी टेलिकास्टमध्ये बस बघितला की ते येतातच येतात, सांग ना उद्याच्या एपिसोडला मग उद्या काय होणार आहे त्याचं.
आदल्या दिवशी त्यांना बरोबर बरोबर बरोबर
तर ह्याची मला गंमत वाटते एक.
बरोबर बरोबर बरोबर
तर ऑफकोर्स निर्माती म्हणून तर ती मज्जा आहेच.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो. आता 10 वाजल्यापासून ती जी तू बोलतेस ना 2 तारखेपासून 10 वाजल्यानंतर जी एक्साइटमेंट असते ना आमची, ती अशीच राहणार आहे. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद एक नवा कोरा अध्याय घेऊन येतेस त्याबद्दल.
Thank
जर असे फॅशनवाले डिझायनिंगवाले ब्लाऊज शिवायचे असतील तर हिम्मतराव लेडीज टेलर आहे, पार्लर आहे, तिकडे या. डिस्काउंट मिळेल नाही मिळेल ती तुम्हाला माहिती, ते आम्ही सांगू शकत नाही. पण 2 तारखेला ताई येत आहे, प्रेक्षकांना काय आव्हान करशील?
हां, पण बिटवीन त्याच्या आधी मला एक देवमाणूस हा ब्लाऊज जिने शिवला आहे अंजली, आणि तिचा ब्रँड आहे नक्षी, तिचं नाव नक्कीच घ्यायला आवडेल.
येस. वा.
तर ही तिची कल्पना होती की आपण असा एक ब्लाऊज बनवूयात, कारण आता तो लेडीज टेलर आहे गोपाळ. तर बघा ना कोण कोणाचं काय तरी प्रत्येकजण एक ॲडेड इफेक्ट त्याला टाकायचा प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर बरोबर. होय होय, अगदीच अगदीच.
ही माझ्यासाठी खूप मज्जा आहे. आज तर प्रेक्षकांना हेच सांगावंसं वाटेल की पहिल्या दोन्ही सीझन्सवर तुम्ही आमच्यावर भरभरून मनापासून प्रेम केलेत, तर तुम्ही ह्या देव माणूस मधला अध्यायावर पण तितकंच प्रेम कराल. आणि प्लीज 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 पाहायला विसरू नका रोज रात्री 10 वाजता 2 जूनपासून फक्त झी मराठीवर.
झी मराठीवर. बाकी काय होईल ते आम्ही सांगू शकत नाही. 2 तारखेला बघा, तेव्हा तुम्हाला कळेल तळघर काय आहे काय नाही ते.
Yes,
so पुन्हा एकदा ताई खरंच खूप धन्यवाद एक नवीन अध्याय घेऊन आले त्याबद्दल, आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you, thank you so very much.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.